Bhoomiputra News, वास्तव बातमी. एकेकाळी अकलूज हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू मानलं जायचं, परंतु कालांतरानं पुलाखालून बरेचसे पाणी वाहून गेले आणि जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणाऱ्या अकलूजला घरघर लागली. अकलूजचे मोहिते पाटील यांचे एकोणीसशे नव्वदच्या दशकातील माळशिरस तालुक्यातील राजकीय विरोधक म्हणून माळशिरसचे ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्याकडे पाहिलं जायचं, परंतु यानंतर मोहिते पाटलांना प्रखर विरोध करणारे वेळापूरचे उत्तमराव जानकर समोर आले आणि माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्यात कायमच राजकीय कलगीतुरा वाढत गेला. एकमेकांवर टोकाचे आरोप प्रत्यारोप करण्यात आले, परंतु राजकारणात कोणच कायमचा मित्र नसतो आणि कोणच कायमचा शत्रू नसतो या उक्तीप्रमाणे सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपात असणारे मोहिते पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात असणारे उत्तमराव जानकर यांनी आपापसात ॲडजस्टमेंट करून घेण्याचे ठरवले असल्याचं बोललं जात आहे. यानुसार वेळापूरचे उत्तमराव जानकर आणि अकलूजचे मोहिते पाटील यांच्यात लवकरच समेट होणार असून या समेटानुसार झाले गेले विसरून जावे, पुढे चालत राहावे याप्रमाणे एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे जानकर आणि मोहिते पाटलांनी आपापसातील मतभेद विसरून उत्तमराव जानकर यांनी लोकसभेला मोहिते पाटलांचं काम करायचं आणि या बदल्यात आगामी माळशिरसच्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी उत्तमराव जानकर यांना आमदार करायचा अशी खुमासदार चर्चा सोलापूर जिल्ह्यासह माळशिरस तालुक्यात रंगू लागली आहे आणि या चर्चेला दुजोरा दिला तो म्हणजे उत्तमराव जानकर यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की माळशिरस तालुक्यातून पावणे दोन ते दोन लाखांचे लीड यावेळेस देणार, पण हे लीड नेमकं कोणाला देणार हे मात्र गुलदस्त्यातच ठेवलं आहे. मोहिते पाटील आणि जानकर यांच्या समेटाच्या काही बैठकाही फलटणकरांच्या मदतीनं झाल्या असल्याचं बोललं जात आहे. मात्र मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जोपर्यंत प्रवेशाची खात्री जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उत्तमराव जानकर यांनीही सावध पवित्रा घेतलाय. जोपर्यंत मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश होत नाही तोपर्यंत उत्तमराव जानकर यांच्याकडून आणि त्यांच्या समर्थकांकडून कोणतेही राजकीय स्टेटमेंट दिलं गेलं नाही. गुरुवारी धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्र पवार यांची भेट घेतल्याचं प्रसार माध्यमांवर पाहिलं आणि शुक्रवारी उत्तमराव जानकर यांनी पावणे दोन ते दोन लाखांची लीड माळशिरस तालुक्यातून देणार असं वक्तव्य केलं. यामुळे भविष्यात एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकाच विचारपीठावर आणि एकाच पक्षात येतील यात तीळ मात्र शंका नाही असे राजकीय विश्लेषकांमधून बोललं जात आहे. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र येणे हे भाजपचं अपयश असल्याचं मानलं जात आहे. या दोघांनाही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता भाजपकडून केली गेली नाही. उत्तमराव जानकर यांना सातत्यानं भाजपकडून खोटी आश्वासने दिली गेली. यामुळे उत्तमराव जानकर हे वयाच्या साठाव्या वर्षी कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाहीत. याचबरोबर राज्याच्या राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या मोहिते पाटलांनाही भाजपकडून सापत्न वागणूक दिली गेली. यामुळे मोहिते पाटलांबरोबरच मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील संतापाची लाट होती. यामुळे या दोघांचीही भाजपकडून फसवणूक आणि दोघांचेही दुखणे सारखेच असल्यानं त्यांनी आपापसात ॲडजस्टमेंट करून घेण्याचं ठरवलं असल्याचंही बोललं जात आहे. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.